मन ज्योति, तन ज्वाला, हिम्मत है हिमाला, जनगण का अधिनायक, तू है सबका रखवाला। जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना। साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू।
आमचे सर्वांचे लाडके साहेब म्हणजे डॉक्टर विजयकुमार गावित हे गतिमान लोकविकासाचे अजोड कर्तृत्व लाभलेले एकमेव नेते आहेत, ज्यांच्या व्यक्तिमत्वाला असंख्य पैलू लाभलेले असून ते खरोखरचे लोकनेते आहेत. कवडीचाही लोकविकास न करणारे फुटकळ राजकीय पुढारी आजकाल सहजपणे लोकनेता अथवा कार्यसम्राट हे बिरुद मिरवतात, परंतु डॉक्टर विजयकुमार गावित हे खरोखरचे कार्यकर्तृत्व लाभलेले उत्तुंग नेते आहेत. राजकारणाच्या आकाशपटलावर आपल्या विकास कार्याचे उंचच उंच मनोरे रचणारा असा दुसरा लोकनेता येथे होणार नाही, असा दुसरा लोकनेता येथे होणे नाही. समस्त आदिवासी बांधवांना विकास पथावर नेणारे लोकनेते, जनविकासाच्या ध्येयाने झपाटलेले नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार नामदार डॉक्टर विजयकुमारजी गावित यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.